नमस्कार, मी मानसी सुरेश शिंदे, Tej Marathi news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संपूर्ण राज्यात सध्या नगरपंचायत, नगरपरिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. यामध्ये स्वराज्याची राजधानी असणाऱ्या महाडमध्ये देखील महाड शहराच्या नगरपरिषदेचा समावेश आहे आणि महाडमध्ये या नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी एकूण 5 उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये शिवसेना विरुद्ध भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी मध्ये एकमेकांविरुद्ध लढत आहेत, तर महाविकास आघाडीमार्फत देखील उमेदवार देण्यात आला आहे. तसेच अपक्ष म्हणून 2 उमेदवार रिंगणात उतरल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातील अपक्ष उमेदवार पराग वडकेजी आपल्यासोबत असून आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्यासाठी कशा पद्धतीने अनुकूल ठरत आहे. नमस्कार परागजी.
नमस्कार. सर्वप्रथम तेज न्यूज मराठीचे मी खूप खूप आभार मानतो की तुम्ही मला हे व्यासपीठ आज उपलब्ध करून दिलं मला व्यक्त होण्यासाठी, त्याबद्दल मी आपला मनस्वी आभार मानतो.
परागजी, आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षामध्ये कार्यरत आहात, मात्र आता अपक्ष म्हणून सामोरे जात आहे, त्यामागचं कारण काय नेमकं?
मी गेली 2004 सालापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि या माध्यमातून मी अनेक आंदोलनं, उपोषणं केलेली आहेत, अनेक गोष्टींना वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. सर्वसाधारण ज्यावेळेस नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या यावेळेस जर महाड शहरामध्ये पहिल्यांदा जर कोणाची उमेदवारी जाहीर झाली असेल तर ती माझी होती. पक्षांनी अधिकृत उमेदवार म्हणून माझी घोषणा केली होती. असं असताना त्यानंतर काही दिवसांनी ज्यावेळेस इतर काही घडामोडी घडू लागल्या त्यावेळेस आघाडीच्या काही गोष्टी घडल्यानंतर थोडंसं आघाडीच्या दुसऱ्या उमेदवाराला हे देण्यासाठी, उमेदवारी देण्यासाठी आग्रह धरण्यात आला आणि त्यावेळेस ज्यावेळेस उमेदवारी त्यांना देण्यात आली त्या गोष्टीला माझा थोडा नकार होता की आज गेली अनेक वर्ष जर आम्ही पक्षाच्या माध्यमातून कामं करत आहोत तर अशा वेळेला आम्हाला डावलण्याचं मला थोडंसं वाईट वाटलं आणि त्या थोडी गोष्टीला थोडासा माझा विरोध होऊन मी अपक्ष फॉर्म भरण्याचा मी निर्णय घेतला.
महाड नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 3 उमेदवार आहेत, ते अनुभवी आहेत, आपण मात्र नवखे आहात. तर आपण महाडच्या विकासासंदर्भात काय सांगाल, आपली ध्येय काय आहे?
निश्चित जरी प्रशासनाचा किंवा नगरपालिकेतला मला जरी अनुभव नसला तरी 2004 सालापासून मी राजकारणात एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहे. अनेक मोठमोठ्या नेत्यांसोबत मी आजपर्यंत कामाचा अनुभव, राजकारणाचा मी अनुभव घेतलेला आहे आणि मला वाटतं की जोपर्यंत आपण उमेदवार म्हणून निवडून जात नाही तोपर्यंत आपल्यालाही या गोष्टींचा अनुभव येत नाही. तर त्यासाठी मी हा डिसिजन घेतला की आपण उमेदवारी अर्ज भरून आपण या निवडणुकीला सामोरं जाऊया.
परागजी, आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामार्फत पक्षाच्या मार्फत विविध आंदोलने महाड शहरातील नागरिकांसाठी हाती घेतला आणि या आंदोलनामुळे आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी महाडकर जनता आपल्या पाठीशी उभी राहील का, असा विश्वास आहे का?
निश्चितच, कारण आजपर्यंतचा इतिहास आहे की महाड शहरामध्ये एका चांगल्या विचारांच्या उमेदवाराला नेहमी जनतेला निवडून दिलेला आहे, हा इतिहास आहे. पक्षाच्या माध्यमातून मी अनेक आंदोलनं जी केलेली आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मी आत्ताचं नुकतंच केलेलं मी जे कोकण रेल्वे महाडमध्ये यावे यासाठी मी एक उपोषण केलं होतं, 2 दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाला मला प्रशासनाने खूप सकारात्मक प्रतिसाद देऊन रेल्वे प्रशासन आणि स्थानिक प्रशासनाने मला सहकार्य केलेलं आहे आणि भविष्यामध्ये रेल्वे महाडमध्ये यावी यासाठी माझे प्रयत्न हे नेहमी चालू राहतील. दुसरा विषय असा आहे की ज्यावेळेस आपल्या महाड शहरामध्ये आता आपण पाहत असाल नगरपालिकेमध्ये प्रशासन राजवट चालू होती, या माध्यमातून मी अनेक वेळेला जनतेच्या न्याय्य हक्कांसाठी वेळोवेळी मी रस्त्यावर उतरलेलो आहे. आता मागेच पाहिलं होतं आपण महाड शहरात पाण्याच्या वेळेस अनेक वेळेला फार मोठे मोठे खड्डे पडलेले होते. त्या खड्ड्यांमधून अक्षरशः जीवघेणा प्रवास आपल्या महाडकर नागरिकांना करावा लागत होता. तर या प्रश्नाकडे थोडंसं वेगळ्या पद्धतीने पाहून मी त्या खड्ड्यांमध्ये पोहण्याच्या स्पर्धा मी आयोजित केलेल्या होत्या आणि साऱ्या महाराष्ट्राने ते पाहिलं की खड्ड्यांमध्ये पोहण्याच्या अभिनव स्पर्धा मी त्या आयोजित केलेल्या होत्या की आपण प्रत्येक वेळेला नुसतं आंदोलन उपोषण करून एखाद्या गोष्टीचा विरोध न करता एका वेगळ्या शैलीत सुद्धा आपण त्याचा विरोध करू शकतो हे मी जनतेला दाखवून दिलेलं आहे.
तसेच परागजी, जर तुम्ही नगराध्यक्षपदी निवडून आला तर तुम्ही महाडकर जनतेसाठी काय काम हाती घ्याल?
निश्चित आज जर आपण बघायला गेलं तर अनेक पक्ष आपापल्या परीनं आम्ही विकास केला, आम्ही भरघोस विकास केलेला आहे, करत आहोत, अशा काही वल्गना करत आहेत. तर त्या गोष्टीला मी काही गोष्टी या माझ्या पद्धतीने सांगू इच्छितो की विकास म्हणजे नक्की काय? म्हणजे रस्ता, लाईट आणि पाणी या गोष्टीला जर तुम्ही विकास म्हणत असाल तर ते मला तरी मान्य नाहीये. मुळात म्हणजे आज महाड शहर हे आपलं एक ऐतिहासिक क्रांतीभूमी आहे. महाड शहरामध्ये अनेक पर्यटक इथे चवदार तळ आपल्या जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहण्यासाठी सत्याग्रह केला ते चवदार तळं पाहण्यासाठी आपल्या महाड शहरात येत असतात. त्यानंतर आपली जी राजधानी आहे, हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला, ज्या रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचं वास्तव्य होतं, अशी रायगड भूमी पाहण्यासाठी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात इथं पर्यटक येत असतात. त्यानंतर गांधारपाले लेणी आहे, त्याच्यानंतर बरेच आपल्या शिवतरगड आहे, असे खूप मोठ्या मोठ्या हे आहेत इथे वास्तू ज्या आहेत त्या पाहण्यासाठी, ऐतिहासिक वास्तू पाहण्यासाठी इथं पर्यटक येत असतात. तर हे येत असताना त्यांना तो इथं आल्यानंतर त्यांचा भ्रमनिरस होतो की आम्ही महाड शहर हे जगाच्या नकाशावर असलेला क्रांतीभूमी पाहायला आलेलं असताना इथे अनेक गोष्टींचा अभाव पाहायला मिळतो. रस्ते, लाईट, पाणी ह्या तर गोष्टी ह्या गौण झाल्या, परंतु त्यांना जे पर्यटक येतात त्यांना इथं राहण्याची व्यवस्था नाहीये, त्यांना इथं कुठली खाण्यापिण्याची अशी शासनाकडून कुठली उपलब्धता नाहीये. तर ह्या गोष्टींकडे प्रामुख्याने लक्ष देऊन आज जो आपल्याकडे पर्यटक येतात ते जास्तीत जास्त वाढून शहराचा विकास कशा पद्धतीने होईल त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी आम्ही.
परागजी, आपण आत्ताच आत्ताच बोललात की महाडकर जनतेचा विकास झाला नाही, फक्त सत्ताधाऱ्यांकडून विकास कोणत्या पद्धतीचा केला गेला नाही. तर त्याबद्दल तुम्ही जर नगराध्यक्षपदी निवडून आलात तर प्रामुख्याने कोणत्या मुद्द्यांना हात घालाल?
निश्चितच मी या आधी आपल्याला सांगितलेलं आहे की रस्ते, पाणी आणि लाईट ह्या सुविधा म्हणजे विकास नव्हे. आपल्याला आपण पाहाल की महाड शहरामध्ये आरोग्य सुविधा असेल, शिक्षण सुविधा असेल, त्यानंतर रोजगार सुविधा असेल, या गोष्टींचा फार मोठ्या प्रमाणात अभाव आहे. आज इथे महाड शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये पर्यटक येतात किंवा अजून आपल्याला आपल्या महाड शहरालाच लागून इथे नॅशनल हायवे या एरियामध्ये किंवा आपली MIDC आहे ह्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपघाताचं प्रमाण आहे. आणि हे अपघाताचं प्रमाण ज्यावेळेस मोठा अपघात होतो त्यावेळेस तेथील जे पेशंट असतात त्यांना कुठल्याही चांगल्या प्रकारची वैद्यकीय सेवा उपलब्ध होत नाही. परिणामी त्या पेशंटना मुंबई, पुण्यासारख्या ठिकाणी हलवायला लागतं, परंतु तोपर्यंत ते पेशंट असतात. ही फार खेदाची गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की शहरामध्ये प्रामुख्याने पहिलं म्हणजे अत्यंत गरजेची आहे ही वैद्यकीय सेवा, हा पहिला विषय झाला. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा मी असा सांगेन की शिक्षणाचा अभाव. आपल्या महाड शहरामध्ये अनेक मुलं जी शिक्षण क्षेत्रामध्ये जी शिक्षण घेत आहेत, ज्यांना उच्च दर्जाचं शिक्षण घ्यायचं आहे, तर त्यांना शिक्षण घेण्यासाठी मुंबई, पुण्यासारख्या पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागतो. जर इथल्या स्थानिक नेत्यांनी, स्थानिक इथल्या लोकप्रतिनिधींनी या गोष्टीवर जर इथं चांगलं शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिली असत्या तर मला वाटतं की इथले जे तरुण आहेत ते या शिक्षणासाठी बाहेर पडले नसते. तिसरा मुद्दा माझा असा आहे की रोजगाराचा आहे. आपण बघत आहात की महाड शहरामध्ये रोजगाराची केवळ आणि केवळ एकमेव हे आहे संधी, एकमेव गोष्ट अशी उपलब्ध आहे ते म्हणजे महाडची MIDC. परंतु जर तुम्ही विचार केला तर महाडच्या MIDC मध्ये हे जास्तीत जास्त परप्रांतीय कामगार त्याच्यामध्ये भरती केलेले आहेत. त्याचा स्थानिक जो स्थानिक तरुण आहे, स्थानिक इथले जे आपले आपले जे स्थानिक लोक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा त्याच्यात फायदा होतो असं कुठे दिसण्यात येत नाही. तर माझा प्रामुख्याने हा विषय असेल की महाड शहरातील जे आपले स्थानिक लोक आहेत त्यांना जास्तीत जास्त रोजगार MIDC कडून कसा उपलब्ध होईल हे करण्याकडे माझा जास्त भर असेल. तर मला वाटतं ह्या अशा काही गोष्टी आहेत, पर्यटनाच्या आहेत, शिक्षणाच्या आहेत, आरोग्याच्या आहेत, तर ह्या गोष्टी होणं फार गरजेचं आहे. नुसतं तुम्ही म्हणा रस्ते, पाणी आणि लाईटची व्यवस्था केली तर त्याच्यातनं कुठला विकास होत नसतो. तर माझं हे म्हणणं आहे की ज्यावेळेस जर यातल्या महाडच्या जनतेने मला निवडून दिलं तर निश्चित या गोष्टींवर मी अगदी भरघोस काम करेन, कारण माझं काम हे महाडकरांनी यापूर्वीही बघितलेलं आहे. मी रस्त्यावर उतरणारा कार्यकर्ता आहे, मी कुठल्याही मोठ्या मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरणारा कार्यकर्ता नाही, मी एक सामान्य कुटुंबातून आलेला एक व्यक्ती आहे आणि तुमच्या आमच्या सारख्यातलाच आहे. मला त्यामुळे ह्या गोष्टींची झळ जास्त आहे की आपण ज्यावेळेस एका आपल्या शहरात जेव्हा राहत असतो आणि तिथे काही गोष्टींचा ज्यावेळेस अभाव होतो त्यावेळेस लोकप्रतिनिधींनी आपली भूमिका जर योग्य प्रकारे बजावली तर खूप चांगल्या प्रकारे आपल्या शहराचा विकास होऊ शकतो, इथल्या तरुणांचा विकास होऊ शकतो, इथले चांगल्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. त्यासाठी आपल्यामध्ये इच्छाशक्ती असणं फार गरजेचं आहे आणि ती इच्छाशक्ती माझ्यात भरपूर भरलेली आहे की मला काहीतरी करून जायचंय, आपल्या शहरासाठी मला एक चांगलं काम करायचंय. त्याच्यासाठी मी आज हा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे, अपक्ष भरलेला आहे. मला माहिती आहे की माझी ताकद आज सत्ताधाऱ्यांपुढे फार छोटी आहे, परंतु छोटी उंदीर, छोटी मुंगीच एखाद्या कानात जाऊन चावू शकते, हा आजपर्यंतचा एक गोष्ट आहे ही. तर मला निश्चित विश्वास आहे स्वतःवर की महाडकर नागरिक मी केलेल्या कामांची पोचपावती मला नक्की देतील.
नक्कीच परागजी. तर हे होते महाड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग वडकेजी. त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये दाखवून विविध मुद्द्यांना हात घालत महाडकर जनतेसाठी सामाजिक कार्य करण्याचा विडा उचलला आहे. तर हे आता महाडकर जनता त्यांच्या पाठीशी कितपत उभी राहते हे आता येणाऱ्या 3 तारखेला समजून येईल. धन्यवाद परागजी, आपल्याला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, मनापासून.